नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज म्हणतात की प्रत्येक नवीन दिवस हा नव्या संधीसारखा आहे. कालच्या चुका मागे ठेवून आजचा दिवस सकारात्मकतेने सुरू करा. कोणतीही अडचण आली तरी आजची सुरुवात ही बदल घडवण्याचा सर्वात योग्य क्षण आहे. आपण स्वतःच्या मर्यादा ओळखून त्यांचा आदर केला पाहिजे. स्वामी महाराज सांगतात की आपल्या मर्यादांचे भान ठेवा आणि त्यानुसार कार्य करा. मर्यादा राखल्याने आपण संयमशील आणि जबाबदार होतो. जीवनातील कठीण प्रसंगात स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा. जेव्हा आपण स्वतः अडचणीत सापडतो तेव्हा स्वामींचे नामस्मरण करा. ते तुमच्यासाठी मार्ग दाखवतीलच. स्वामी महाराज सांगतात, दुःख म्हणजे शिक्षण आहे. आपण संकटांना न घाबरता त्यातून काय शिकता येईल याकडे लक्ष द्या. हेच दुःख आपल्याला अधिक प्रगल्भ बनवते. प्रत्येक दिवशी आपल्याला जे मिळाले आहे त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञता व्यक्त केल्याने आपल्यामध्ये समाधान आणि सकारात्मकता वाढते. स्वामी महाराज सांगतात, कृतज्ञता ही आनंदाकडे नेणारी वाट आहे. तणावातून मुक्त होण्यासाठी स्वामींचे नामस्मरण हा सर्वोत्तम मार्ग आहे. दररोज काही वेळ शांत चित्ताने महाराजांचे नामस्मरण करा. त्यांच्या नामस्मरणाने तणाव कमी होईल आणि मन शांत होईल. माफ करणे हे आपल्यासाठीच उपयुक्त असते. स्वामी महाराज सांगतात, माफ केल्याने मनातील कडवटपणा दूर होतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कोणतीही अडचण असो, आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा. स्वामी महाराज सांगतात की स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवणे हा यशाचा मूल मंत्र आहे. आपल्या कुटुंबातील सदस्यांना वेळ देत जा आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांची काळजी घ्या. स्वामी महाराज सांगतात की कुटुंब हेच तुमचे पहिले कर्तव्य आहे. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने नाती मजबूत होतात. कोणतेही निर्णय घेण्यापूर्वी शांत डोक्याने विचार करा. घाईने घेतलेले निर्णय अनेकदा अडचणी निर्माण करतात. विचारपूर्वक निर्णय घेतल्याने यश हे नक्कीच मिळते. स्वामी महाराज सांगतात की शुद्ध आहार हे शुद्ध मनाचे कारण आहे. आपल्या आहारावर लक्ष ठेवा. शुद्ध, सात्विक आणि पचनासाठी सोपा आहार घेतल्यास शरीर आणि मन दोन्ही स्वस्थ राहतात.
जीवनात नेहमी सकारात्मक लोकांशी संगत ठेवा. स्वामींच्या नित्य नामस्मरणाने आपलं आयुष्य बदलू शकतं. चुकीच्या संगतीपासून दूर राहा. स्वामी महाराज सांगतात की आपल्या मिळकतीचा योग्य वापर करा, उधळपट्टी टाळा आणि आवश्यक गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. आर्थिक शिस्त तुम्हाला समृद्ध बनवते. स्वामींचे दररोज नामस्मरण आणि साधना करा. यामुळे तुमचे अंतःकरण शुद्ध होईल आणि तुम्ही स्वामींशी जोडले जाल. या स्वामींच्या संदेशांचा मुख्य हेतू हा आहे की आपण आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मकतेने पाहावे. संकटांना घाबरून न जाता त्यांना एक संधी मानून आपण प्रगती साधावी. स्वामी महाराज सांगतात की मी नेहमी तुमच्या सोबतच आहे, त्यामुळे स्वामींचे नामस्मरण करत राहा आणि त्यांनी दिलेल्या संदेशांचा आपल्या दैनंदिन जीवनात अवलंब करा. महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.